श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला ब्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करते. मी काळ येण्याआधी दिसतात हे तीन संकेत, त्या तीन संकेताविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. चला तर मग आता मी व्हिडिओला सुरुवात करते. वाईट काळ येण्यापूर्वी काही अपशकुन संकेत मिळतात. हे संकेत देव किंवा गुरु स्वतः भक्तांना सावध करण्यासाठी देतात, जेणेकरून ते भक्त दान आणि सावधगिरीने वाईट काळ पार करू शकतील. अशा संकटकाळात भक्ती आणि गुरुकृपेचा आधार घेण्याचा संदेश आहे. योगक्षेम वहाम्यहम याचा अर्थ असा, मीच भक्तांचे रक्षण करतो. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार वाईट काळ संकट, धार्मिक नुकसान किंवा आरोग्य समस्या यापूर्वी मुख्यतः हे तीन संकेत दिसू शकतात. हे संकेत सामान्यतः घर किंवा वैयक्तिक जीवनात दिसतात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यास समस्या वाढू शकतात. चला तर मग पहिला आपण वाईट काळाचा संदेश ऐकू. पहिला, घरात काळे उंदीर दिसणे किंवा त्याचा वावर वावर उंदीर हे गणपती बाप्पांचे वाहन असले तरी काळे उंदीर अचानक घरात दिसणे असले तरी काळे उंदीर अचानक घरात दिसणे हे अशुभ मानले जाते. हे संकेत देते की घरावर किंवा कुटुंबावर आर्थिक किंवा आरोग्याचे संकट येऊ शकते. त्यासाठी काय उपाय करावा? घराची स्वच्छता करा, गणपतीची पूजा वाढवा आणि दत्तगुरूचे नामस्मरण करा. आता दुसरा संदेश काय आहे ते पाहू. दुसरा संदेश आहे तुळशीचे रोप अचानक वाळणे. तुळस ही लक्ष्मीचे रूप आहे आणि त्या तिचे रूप लक्ष्मीचे रूप आहे आणि तिचे रोप वाळणे हे घरात घरात सुख समृद्धी कमी होण्याचे आणि वाईट शक्तीचा प्रभावाचे लक्षण आहे. हे संकट येण्याचा पूर्ण संकेत आहे. यावर काय उपाय करावा? तर यावर उपाय, नवीन तुळशी लावा, रोज तिचे तिची पूजा करा आणि दत्तात्रेयचे मंत्र ओम द्रव दत्तात्रेय नमा हा जपावा, हा मंत्र जपा. आणि आता तिसरा संदेश बघू आपण. तिसरा संदेश आहे मंगळसूत्र किंवा महत्त्वाचे दागिने अचानक तुटणे. विशेषतः महिलांच्या बाबतीत मंगळसूत्र तुटणे हे पती किंवा कुटुंब प्रमुखा प्रमुखावर संकट येण्याचे संकेत देते. हे वै वैवाहिक किंवा कौटुंबिक जीवनात अड अडचणी दर्शवितो. यावर उपाय काय आहे ते बघू. काय उपाय करावा ते बघू. काय करावे?
ताबडतोब दान करा, जसे की काळे तीळ किंवा लोखंड. जसे की आपल्या घरामध्ये काळी तीळ तीळ असतात ते किंवा लोखंड आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करा. दत्त संप्रदायात स्वामी समर्थ महाराजांच्या उपदेशानुसार हे संकेत देवांची चिंतवणी हे संकेत देवाची चेतावणी आहे, जेणेकरून भक्त वेळेच भक्तीचा मार्ग अवलंब अवलंबेल. स्वामी समर्थ म्हणतात की संकटकाळात गुरूंची कृपा आणि निष्काम भक्तीने सर्व काही पार पडते. वाईट काळात किंवा अशा असा काळ येऊ नये म्हणून रोज दत्तात्रय स्तोत्र किंवा गुरुचरित्र पठण करा. गरजूंना अन्नदान करा आणि श्री गुरुदत्त उच्चारत राहा. अस्वीकरण वरील माहिती धार्मिक पोथी व श्रद्धेच्या आधारावर सादर केली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. श्रद्धा व भक्ती या वैयक्तिक भावना असून या लेखाचा उद्देश फक्त भावनिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रेरणा देणे हा आहे. वे वेबदुनिया या माहितीच्या सत्य आणि असत्याबाबत कोणताही दावा करत नाही. अशा प्रकारे वाईट काळ येण्याआधी हे तीन स संकेत आहेत, याबद्दल माहिती सांगितली आहे मी. तुम्हाला जर वे माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि आवडला असेल तर शेअर करा. आणि हे तीन वा वाईट संकेत आहेत, जेणेकरून वाईट काळ येण्याआधी आपल्याला दिसून येतात. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड. काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. आपण अशाच नवनवीन व्हिडिओच्या मा मार्फत मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर माहिती जर आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय बाय फ्रेंड, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर मग फ्रेंड, काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. बाय बाय फ्रेंड, काळजी घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू.